हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, सगळ्यात सोपा असा स्टिचिंग करायला ब्लाऊज म्हणजे आपल्याला जे नवीन शिकणारे आहेत तर त्यांना काय होतं, एकदम अवघडातून परत सोप्याकडे जायचं म्हणजे की मला ब्लाऊज येतच नाही काही की असं वाटतं. तर त्यासाठी बघू शकताय तुम्ही, आता आपण एकदम सोपा ब्लाऊज की नवीन शिकणारे असलं तरीही पहिल्या ह्याच्यातच शिवू शकतील, पहिल्या वेळेसच शिवू शकतील असा ब्लाऊज म्हणजे की वन टक्सचा ब्लाऊज. तर वन टक्सचा ब्लाऊज हा कुणालाही शिवता येईल असा ब्लाऊज आहे हा. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तोच ब्लाऊज पाहणार आहोत. तर व्हिडिओ जो आहे तर तो तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही. तर मैत्रिणींनो बघू शकताय आपल्याला काय करायचं आहे, अगोदर ब्लाऊजवरती मापं घ्यायचे आहेत, म्हणजे जुनं ब्लाऊज आहे त्याच्यावरती आपण मापं घेऊन घ्यायचे आहेत. तर तसा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, जुन्या ब्लाऊजवरून आपण मापं कशी घ्यायची असे व्हिडिओ 1 2 3 आहेत आपल्या व्हिडिओ चॅनलवरती. तर ते व्हिडिओ तुम्ही बघून घ्या आणि तसे मापं घेऊन घ्या ब्लाऊजचे. तर इथे बघू शकताय आता आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. मी साधाच ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि तो बघा असा फोल्ड केलेला आहे. तर फोल्डची बाजू जी आहे तर ती आपल्या बाजूला घ्यायची आहे, जी ओपन बाजू आहे तर ती आपल्या समोरच्या बाजूला ठेवायची आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता आणि माझ्या बोलण्यापेक्षा व्हिडिओमध्ये थोडंसं जास्त लक्ष द्या तुम्ही. तर इथे बघू शकता मी 15 इंच उंची घेतलेली आहे, कारण संपूर्ण उंची मला स्टिचिंग करून ठेवायची आहे 14, तर उंची घेतलेली आहे मी 15, 1 इंच जास्त. त्याच्यानंतर शोल्डर घेतलेला आहे 5.5, हे बघा अशा प्रकारे 5.5 इंच शोल्डर आणि मुंडा उंची घेतलेली आहे 5.5. तर हा ब्लाऊज आहे 36 मापाचा वन टक्स ब्लाऊज. तर 5.5 इंच मुंडा उंची पण घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथं 9 इंच छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला आणि 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायचा आहे. आणि आहे अशीच रेषा मी खाली मारून घेतलेली आहे. 1.25 इंचावरती आपण मुंड्याची गोलाई दिलेली आहे. तर नेहमी आपण व्हिडिओमध्ये सांगत असतो, तर इथे बघू शकताय 1.25 इंच मुंड्याची गोलाई, इथे 1.5 इंच मार्जिन ठेवलेला आहे आणि इथं 1.25 इंचाची गोलाई. त्याच्यानंतर आता इथं बघा शोल्डर आपण 5.5 इंचापासून आता कटिंग करून घ्यायचं आहे. तर हा झाला पाठीमागचा भाग. तर पाठीमागचा भाग एकदम सोपा आहे सुरू म्हणजे कटिंग करायला वगैरे. तर व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघा, सावकाश बघा, तुम्हाला सगळं लक्षात येईल आणि एकदाला दोनदा व्हिडिओ बघितला की लगेच लक्षात येऊन जाईल. तर ही झाली पाठीमागची बाजू. तर आता पाठीमागचीच बाजू घेऊन आपल्याला पुढची बाजू कट करायची आहे. तर इथे बघू शकता मी पाठीमागची बाजू अशा प्रकारे ठेवून घेतलेली आहे. आणि वन टक्स ब्लाऊज इतका सोपा आहे की म्हणजे कोणीही लगेच शिवू शकतो.
तर इथे बघा आता अशा प्रकारे मी ठेवून घेतलेला आहे आणि ही ओपन बाजू आहे एका साईडला, कारण आपण समोरच्या बाजूला ओपनच ठेवत असतो, म्हणजे हुकाची बाजू करत असतो, तर त्यामुळं ओपन बाजूला ठेवलेलं आहे. आणि ह्या बाजूला बघा म्हणजे शिलाई मार्जिनच्या त्या बाजूला आपल्याला थोडंसं मार्जिन ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला तिकडे वाढवून घ्यायचं आहे. तर ॲज it is पाठीमागचा भाग ठेवून आहे असंच मी मार्किंग करून घेतले, बघू शकताय तुम्ही सगळं इथं मी मार्किंग करून घेतलेलं आहे. थोडंसं अंधक दिसतंय. तर आता बघा खालच्या बाजूने मी 2 इंच वाढवून घेतलेला आहे. 2 इंच आपल्याला वाढवून घ्यायचं, कारण 2 इंचाचा आपण टक्स घेणार आहोत, ते पुढं सांगणारच आहे मी. तर 2 इंच फक्त आपण इकडं वाढवून घेतलेला आहे आणि तिरपी रेष मारून घेतलेली आहे. तर आता आहे हे मी इथं संपूर्ण भाग मी कट करून घेते, म्हणजे आपल्याला कटिंग करायला किंवा पुढचे जे माप आहेत तर ते घ्यायला बरं पडतं. जसं आपल्याला कटिंग करता येईल, जसं मापं टाकता येईल तसं आपण जे कापड आहे किंवा आपला पेपर आहे तर तो फिरवत राहायचा आहे. कारण असं नाही की असाच भाग टाकला आहे आणि असाच आपल्याला ठेवून कट करत राहावं लागेल. हे बघा मी लगेच बाजू बदलून घेतलेली आहे कटिंग करण्यासाठी. तर मुंड्याचं बघा, मुंड्याचा भाग मी इथं कट करून घेतलेला आहे. तर आता इथं आपल्याला फक्त पुढच्या बाजूला काय काय टाकायचं आहे, गोला गळा, आपला पुढचा गळा आणि पुढचा टक्स, एवढंच बाजू आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर जेवढं एक्स्ट्राचं होतं तेवढं मी एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेते, बघू शकता तुम्ही. तर कट करून झालेला आहे. आता ह्याच्यानंतर बघा परत मी हे बघा इकडे ब्लाऊज पीस फिरवून घेतलेला आहे. तर काय होतं, आपल्याला सवय झालेली असते. तर आता इथं गळावरचा घेतलेला आहे मी 2.25 इंच, 2.25 इंच घेतला आहे आणि उंची घेतलेली आहे 5.5 इंच. तर ही उंची तुम्ही कमी जास्त तुमच्या मनाने करू शकताय. तर त्याच्यानंतर रुंदी घेतलेली आहे खालची 2.5 इंच आणि तिरपी रेष झालेली आहे आणि गोल असा आकार पुढचा गळ्याचा मी दिलेला आहे. तर त्याच्यानंतर बघा आता घ्यायचं आहे आपल्याला मेन भाग म्हणजे टक्सचा. तर इथून आपल्याला 4 इंचावरती एक पॉईंट घेतला आणि दोन्ही साईडला 1-1 इंच बघा, इकडे एक इकडे एक, असा 1-1 इंचाचा टक्स घेतला आणि उभा टक्स आता 4.5 इंचाचा घ्यायचा आहे आणि दोन्ही टक्स हे बघा अशा प्रकारे जॉईंट करून घ्यायचा आहे. इतका छान बसतो ब्लाऊज आणि इतका सोपा, शिवायलाही पटकन होतो, फास्ट होतो आणि बसतो पण छान. असं नाही की म्हणजे व्यवस्थित बसत नाही. आणि असं कोण कोण म्हणतं की छाती जास्त असल्यावर बसत नाही. तर बघा हे इथं कट आपला टक्स घेतलेला आहे, इथला 2 इंचाचा पॉईंट कट टक्स होतं, तर त्यामुळं आपल्याला इकडे साईडला 2 इंच वाढवून घ्यावं लागतं. तर त्या अगोदर आता मी इथं गळा तेवढा कट करून घ्यायचा आहे. आता बाकी काही इकडं आपल्याला कट करायचं नाही.
मागचं पुढचं बऱ्यापैकी सेमच असतं, फक्त टक्समध्ये फरक येतो आणि स्टिचिंग करताना थोडंसं बदल करावा लागतो. तर इथे बघा आता गळा, पाठीमागचा गळा मी टाकून घेते. तर 2.5 इंच रुंदी घेतली आहे खालची आणि उंची वरची रुंदी मी 2.25 इंच रुंदी घेतली आणि उंची जी आहे गळ्याची 9.5 इंच घेतलेली आहे. 9.5 ते 10, जास्त ब्रॉड हवा असेल तर तुम्ही 10 घेऊ शकता. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी गोल आकार दिलेला आहे आणि पाठीमागचा गळासुद्धा मी इथे कट करून घेतलेला आहे. तर आता याच्यानंतर पाठीमागच्या बाजूचं राहिलं तर म्हणजे टक्स पाठीमागचे, तर पाठीमागचे टक्स जे आहेत तर ते इथं बघू शकता अशा प्रकारे आपल्याला 1.5 इंच मी साईडचं मार्जिन ठेवून घेतलं. मार्जिन ठेवल्याच्या नंतर जी इंचपट्टी राहिलेली आहे ती फोल्ड केली आणि आलं किती 4.5 इंचावरती. तर अशा प्रकारे 4.5 इंचावरती पुन्हा वरती टक्स दिला आणि साईडला अर्धा अर्धा इंच फक्त टक्स द्यायचा आहे आपल्याला. पाठीमागच्या बाजूला फक्त अर्धा अर्धा इंच, कुठलाही ब्लाऊज असू द्या अर्धा अर्धा इंचावरती टक्स दिला आणि मी छोटंसं इथं कट मारून घेतला, म्हणजे स्टिचिंग करताना दोन्ही बाजू बरं पडेल. त्याच्यानंतर आता राहिलं बाहीचं कटिंग. तर आता इथं मी बाहीचं घेतलेलं आहे कापड, डबल फोल्ड म्हणजे 4 फोल्डमध्ये करून घेतलेलं आहे, 4 फोल्डमध्ये कापड आहे हे. आता इथं आपल्या बाहीची उंची बघायची. जर आता मी इथे 5 इंच उंची करणार आहे, मला तयार 5 इंच पाहिजे, तर 1.5 इंच उंची मी वाढवलेली आहे, कारण हा साधा ब्लाऊज आहे. साधा ब्लाऊज असल्यामुळे 1.5 इंच उंची आपल्याला वाढवून घ्यायची. आणि इथे दंडघेर घेतलेला आहे 5.5. त्याच्यानंतर इथं 2.5 इंचावरती मी कॅप हाईट दिलेली आहे. आता ही बघा, ही तिरपी ठेवलेली आहे मी इंचपट्टी, ती मुंड्याची गोलाई आहे. तर मुंड्याची गोलाईची कशी काढायची तर ते तुम्हाला सांगते आता मी. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, तरी ह्याही व्हिडिओमध्ये हे बघा अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. तर हे बघा 7.5 ते 7.75 पर्यंत मुंड्याची गोलाई येते. वरती थोडंसं स्टिचिंगसाठी सोडायचं आहे आणि आपण जिथंपर्यंत शिलाई मार्जिन घेतोय तिथंपर्यंत मोजून घ्यायचं आहे. तर 7.75 माझी जी गोलाई आहे ती आलेली आहे. तर इथं मी 7.75 वरती मी तिरपी रेषा मारून घेतलेली आहे आणि हा जो आकार आहे आपला बाहीचा तो आकार दिलेला आहे. थोडंसं रात्री अंधारामुळं इथं जे आपला चॉक आहे तर ते व्यवस्थित दिसत नाही. तर आता इथे बघू शकताय साईडला आता कमी पडते आपली बाही जी कमी पडते, तर लगेचच मी कमी जे पडतंय ते सुद्धा लगेचच मी इथे कट करून घेणार आहे. कारण ज्या वेळेला आपण स्टिचिंगला बसतो तर त्यावेळेला काही कमी जास्त राहायला नको, एखादी पट्टी कमी राहिली त्याच्यानंतर आपण कट करा नंतर घ्या, असं काही ठेवायचंच नाही. ज्या वेळेला आपण ब्लाऊज कटिंगला बसतो ना त्यावेळेला सगळं कटिंग एकदाच करून घ्यायचं. अशामुळं काय होतं, आपला स्पीड जो आहे तर तो ब्लाऊजचा तो पण वाढतो आणि ब्लाऊजचे इथे बाकीचे जे कपडे आहेत तर ते सुद्धा इकडे तिकडे जाण्याची शक्यता कमी. व्यवस्थित असं आपण करून बांधून ठेवलं तरी चालतं.
तर बघू शकताय सगळं कटिंग झालेलं आहे. आता हे बघा, ही पट्टी मी पुढची पट्टीसुद्धा मी लगेच कट करून घेते. हुक आणि लूपची पट्टी आहे ही, तर एकदम सरळ करून घेते आणि ही पण कट करून घेते. ह्याच्यानंतर पाठीमागची जी पट्टी लागते आपल्याला तीसुद्धा पट्टी मी लगेच कट करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय लागतं, पायपिंगसाठी एक लागतं. तर पायपिंग मी लाल कलरची लावणार नाही ह्या ब्लाऊजला. तर पायपिंग जी आहे तर ती वेगळ्या कलरची लावायची आहे आपल्याला, येलो कलरची लावायची आहे, कारण साडीमध्ये येलो कलर आहे. तर ती पायपिंग ती मी दुसरी घेणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे सर्व व्यवस्थित कट करून ठेवायचं आहे आणि त्यामुळं ब्लाऊज आपल्याला शिवायला पण अवघड वाटणार नाही, फास्ट होतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा ब्लाऊज कसा वाटला, हे कटिंग जे आहे तर ती आवडली किंवा नाही हे कमेंट करून सांगायला नक्कीच विसरू नका. आवडली असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा आणि आपल्या चॅनलवरती आणखी असे बरेच व्हिडिओज आहेत तर ते सुद्धा पाहायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.